पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील चऱ्होली बुद्रुक येथे असलेले श्री वाघेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून मराठा कालखंडातील ऐतिहासिक वारसा आहे. महास्थळ म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर आपल्या प्राचीन रचनेसाठी आणि जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि दाभाडे घराणे. मंदिरातील शिलालेख आणि स्थानिक माहितीनुसार या मंदिराचा संबंध मराठा साम्राज्यातील प्रसिद्ध दाभाडे घराण्याशी आहे. निर्मिती. दाभाडे घराण्यातील मूळ पुरुष बज पाटील यांचा मुलगा सोमाजी दाभाडे आणि सोमाजींचे पुत्र कृष्णाजी दाभाडे पाटील यांनी सन 1725 मध्ये हे महास्थळ बांधले. स्थान. हे मंदिर गावाच्या पश्चिमेस एका उंच टेकडीवर वसलेले आहे, जिथून परिसराचे विहंगम दृश्य दिसते. जीर्णोद्धार. प्राचीन वारसा जपत सन 2018 ते 19 मध्ये या मंदिराचे अत्यंत सुंदर रीतीने नूतनीकरण आणि जीर्णोद्धार करण्यात आला आहे. पौराणिक महत्त्व आणि नावाची उत्पत्ती. हेमाडपंती शैली. मूळ मंदिराची ठेवण हेमाडपंती वास्तुशैलीत असून ते भगवान शिवाला समर्पित आहे. वाघेश्वर नाव. पौराणिक कथेनुसार या ठिकाणी एका व्याघ्र वाघ रूपातील ऋषींनी किंवा महान भक्ताने शिवाची कठोर तपश्चर्या केली होती. या व्याघ्र भक्तीमुळेच या स्थानाला वाघेश्वर असे नाव पडले. मंदिराची प्रमुख आकर्षणे. 1. स्वयंभू शिवलिंग. गाभाऱ्यात भव्य आणि तेजस्वी स्वयंभू शिवलिंग असून ते भाविकांच्या श्रद्धेचे मुख्य केंद्र आहे. 2. निसर्गरम्य वातावरण. इंद्रायणी नदीच्या सानिध्यात आणि उंच टेकडीवर असल्याने येथे कमालीची शांतता लाभते. मुबलक झाडे आणि मोकळ्या परिसरामुळे हे एक उत्तम ध्यान केंद्र बनले आहे. 3. भव्य सभामंडप. नूतनीकरणानंतर येथे एक सुसज्ज आणि भव्य सभामंडप बांधण्यात आला आहे, जो धार्मिक कार्यक्रमांसाठी वापरला जातो. उत्सव आणि धार्मिक परंपरा. महाशिवरात्री. चऱ्होली आणि परिसरातील हजारो भाविक या दिवशी दर्शनासाठी येतात. येथे मोठी यात्रा भरते. श्रावण मास. श्रावण सोमवारी विशेष अभिषेक आणि पूजा आयोजित केली जाते. कार्तिकी एकादशी. आळंदीच्या जवळ असल्याने कार्तिकी वारीला येणारे वारकरी आवर्जून वाघेश्वराचे दर्शन घेतात. भेट देण्यासाठी मार्गदर्शक माहिती. स्थान: चऱ्होली बुद्रुक, पुणे आळंदी रस्ता. चऱ्होली फाट्यावरून पूर्वेस सुमारे 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. कसे पोहोचायचे? पुणे किंवा पिंपरी चिंचवड शहरातून PMPML बसने किंवा खाजगी वाहनाने सहज जाता येते. आळंदीपासून हे अंतर फक्त 4 ते 5 किमी आहे. दर्शन वेळ. शांततेत दर्शन घेण्यासाठी पहाटे किंवा संध्याकाळची वेळ सर्वोत्तम आहे. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.